संगीता वानखेडेला आझाद मैदानावर पोलीसवाल्या ताईंनी मदत केली, त्यांचा अर्ज वरती पोहोचवला असं सांगितलं. संगीता वानखेडेच बोलली. पण महत्त्वाची गोष्ट महत्त्वाची गोष्ट की ज्या ताईने मदत केली ना संगीता वानखेडेला, संगीता वानखेडेनं व्हिडिओ दाखवले, तिचं ट्रोलिंग केलेलं दाखवलं, त्यावेळेला त्या ताईनी, पोलीसवाल्या ताईनी खूप हळहळ केली की बाबा तुम्ही खरंच किती संघर्ष करताय. पण आता मी ही का सांगते तर ती महत्त्वाची ही गोष्ट आहे की त्या ताई म्हणजे मॉमिडियन होत्या, हे त्या संगीता नालायक बाईनं सांगितलं. तर आता ह्यावर मला सांगा, हिला शिव्या देऊ का ह्या संगीता वानखेडेला? ही बाई काय लायकीची आहे कळली का? आज सांगती की ती मदत करणाऱ्या ताई मॉमिडियन होत्या, मग त्या ताईने हा विचार केला का की मी एक मॉमिडन आहे? आणि ही बाई मॉमिडियन लोकांना किती घाण भाषेत बोलत होती हो आत्तापर्यंत. जरांगे पाटलांच्या शेजारी जरांगे पाटलांनी त्या लोकांना बोलवलं म्हणून किती शिव्यागाळ करत होती. हां, एवढंच नाही, छावा चित्रपट रिलीज झाला, तिचा तो व्हिडिओ बघा, छावा चित्रपट रिलीज झाला त्यावेळेस ह्या वानखेडेनं नालायक बाईनं स्पष्ट काय बोलली की एक तरी मुसलमानाचं कोण आलं का छावा चित्रपट बघायला, त्यांना आपल्याविषयी काय वाटत नाहीत, असे लोक आहेत तसे लोक आहेत. किती शिव्या घातल्या हो हिनं मुसलमानाच्या लोकांना. ते व्हिडिओ जरा दाखव म्हणावं मग त्या ताईली. त्या ताईने विचार केला का की ही नासकी बाई कुठल्या जातीची आहे का काय? बिचारीनं तिचं कर्तव्य बजावलं ना. हां, हिच्याविषयी हळहळ सुद्धा केली. आणि ही बाई, आणि हिनं एवढंच नाही तर सांगितलं त्या चित्रपटाच्या टाकी, जे चित्रपट जिथं चालू होता त्या टाकीमध्ये हिनं तिथली तिची एक मैत्रीण होती, त्या मैत्रिणीला विचारलं की मॉमिडियन कोण आलं का गं बाई आत्तापर्यंत पी चित्रपट बघायला? तर ती बाई काय म्हणली की कोणसुद्धा मॉमिडियन आलेलं नाही. मला एक सांगा, जे चित्रपट टाकीमध्ये तिकटं काढणारी बाई होती ना, तिकटं काढणारी, ती प्रत्येकाला विचारत होती का तू कुठल्या जातीचा आहेस? कारण तिकीट ही नंबरवर येतं, नावावर नाही. ती प्रत्येकाला विचारत होती का तू कुठल्या जातीचा आहेस, तू कुठल्या जातीचा आहेस असं विचारत होती का? नाही ना. तरीसुद्धा ही जातीभेद पसरवणारी नालायक बाई ही आहे, जरांगे पाटील नाही. आत्तापर्यंत कधी जरांगे पाटील कुठल्या जातीला खालत्या एक शब्दात बोलले का? कधी जातीयवाचक शब्द बोलले? कधीच नाही. पण ह्या बाईनं छावा चित्रपट रिलीज झाला त्यावेळेला सांगितलं की कोणता तरी मॉ-, मॉमिडियन व्यक्ती सांगतो का, कोणता तरी मुसलमानाचा व्यक्ती म्हणतो का की छावा चित्रपट बघायला जावा? आणि माझ्याकडे कितीतरी रील्स आलेले आहेत की मुसलमानाचे व्यक्ती पण सांगतात खूप छान चित्रपट आहे बघायला जावा, मी पण बघून आलो, तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी ती दाखवू सुद्धा शकते रील्स. तरीसुद्धा, आणि मी त्यावर व्हिडिओ पण टाकला होता की छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळेमध्ये मॉमिडियन लोक होते.
पण ही बाई ते जरांगे पाटलांनी कुठल्या तरी सभेमध्ये मॉमेडियन लोकांना स्टेजवर बोलवलं, त्यासाठी सुद्धा हिनं किती घाणेरडे शब्दात मॉमेडियन लोकांनी जरांगे पाटलांचा सत्कार केला. त्यासाठी सुद्धा हिनं किती घाणेरडे शब्दात जरांगे पाटलांना बोलत होती की मॉमेडियन लोकांचा काय वार घेतो, मॉमेडियन लोकांना सगळे सोयरे म्हणतो. हिचे किती व्हिडिओ आहेत तसे बघा तुम्ही स्वतःच की ह्याचे सगळे सोयरे आत्ता कुठं गेले, आत्ता सभेला कसे येत नाहीत सगळे सोयरे, आत्ता ह्याला कसे येत नाहीत सगळे सोयरे, त्याला कसे येत नाहीत सगळे सोयरे. किती घाणेरड्या भाषेत बोलत होती. आणि आज ती मॉमेडियनची जी पोलीसवाली ताई आहे तिनं हिच्याविषयी हळहळ केली की आज ही सांगायली की ती एक मॉमेडियन होती. अगं बेअक्कल बाई, आत्ता मग तूच तुझ्या डोळ्यानं बघ, ती लोक कधी जाती भेद करत नाहीत आणि तुझ्यासारखे काही मुठभर नालायक लोकच जातीभेद पसरवतात इथं धर्माच्या नावाखाली. तुम्हाला ना धर्माशी काही घेणं देणं नसतं ना काही. जर तुला धर्माशी घेणं देणं असतं तर त्या दिवशी तू असे शब्द वापरले नसतेच की तो ह्याचा भक्त होता आणि असं होतं आणि तसं होतं. देवाचा भक्त आहे म्हणून देवावर बसायचं सगळ्याच्या समोर, ती पण हा बसू दे ना, भक्त आहे देवावर बसू दे, नंदीवर बसू दे, मान्य केलं असतं. पण नशापाणी करून नाही, नशेत नसताना मान्य केलं असतं ना, अरे हा देवाचा खरंच भक्त आहे. पण नशा करून देवावर बसणे म्हणजे ही हिंदू धर्माचा अपमान नाही का ग बाई? देवा धर्माचा अपमान नाही का? पण नाही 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 तुला हे चुकीचं वाटणारच नाही, कारण तू फक्त एका पक्षासाठी झटतीस, खोके घेऊन बोलतीस. कितीतरी वेळा तू मॉमेडियन लोकांना घाणेरड्या भाषेत शिव्या दिलेली आहेस, लांड्यान काईन काईन कसल्या भाषेत बोललीस. अगं अक्कल येऊ दे, लाज येऊ दे, ज्या मॉमेडियन लोकांना तू घाण भाषेत बोललीस, घाण भाषेत शिव्या देतीस, जरांगे पाटलांना त्या लोकांचा एवढा का पुळका? मुघली मराठा, तुझे शब्द काय असतात? मुघली मराठा. आणि तू आज त्याच मॉमेडियनची मदत घेतलीस, धिक्कार असं तुझ्यावर. तुला एवढीची इज्जत असती ना, एवढीची इज्जत, तर तू म्हणली असतीस ताई तुम्ही मॉमेडियन आहेत, नका मला मदत करू, मी नाही तुमची मदत घेऊ शकत. हा म्हणजे तुझं असं काम आहे ना, ते काय म्हणतात ना, तुला तू स्वार्थासाठी इतक्या खालच्या स्तराला जाऊ शकणारी बाई आहेस. पण आज तरी सावध हो आणि लाज बाळग. तुला मदत करणाऱ्या ताईनं हा विचार नाही केला की तू कुठल्या जातीची आहेस आणि तू किती घाणेरड्या भाषेत त्या लोकांना बोलत होतीस ग, किती घाणेरड्या भाषेत. आणि मी वेळोवेळी हीच सांगत होते, सगळे पाची बोटं सारखे नसतात, सगळे सारखे नसतात. औरंगजेबनं अन्याय केला म्हणून आत्ताची जी पिढी आहे, आणि ज्या वेळेला औरंगजेबनं अन्याय केला त्यावेळेला काही मॉमेडियन लोक पण आपल्या महाराजांच्या सैन्यात होते, मी हेच सांगत होते. पण तू फक्त टार्गेट करत होतीस, फक्त टार्गेट.
गॅजेट लागून त्या लोकांचा फायदा होणार आणि असं होणार आणि कोण मॉमेडियन लोक चित्रपट बघायला गेले नाहीत असं माझ्या मैत्रिणीनं सांगितलं आणि ती लोक साधं म्हणत सुद्धा नाही तर चित्रपट बघायला आणि अमकन तमकन. बापरे, धन्य तुझीसारखी बाई, एकदम नालायक बाई तूच असू शकतेस. आणि तू केस करण्याच्या ती मला धमक्या देऊच नको, कारण मला माझं ते जे तू बोललेलं प्रकरण आहे ना ते उघडकीस आणायचंच आहे की तो व्यक्तीच आहे कोण तुला सांगणारा. कारण मी तर कधी कुठं हॉस्पिटलला नव्हते किंवा होते, हा माझा प्रश्न आहे. मग त्या व्यक्तीनं तुला फोन केल्यानंतर तू विचारणं गरजेचं होतं की दादा तुम्ही कोण बोलताय, बरं ठीक आहे तुम्ही तुमचं नाव सांगू नका, तुमचा ॲड्रेस सांगू नका, पण ती कुठल्या हॉस्पिटलला होती कामाला ते हॉस्पिटलचं नाव सांगा, ॲड्रेस सांगा त्या हॉस्पिटलचा, कारण मला तिथं स्वतः जाऊन चौकशी करणं गरजेचं आहे की अशी अशी महिला इथं कामाला होती का, आणि जर होती तिला कामावून काढलं तर कोणत्या कारणासाठी काढलं. कारण तू स्वतःला ही समाजसेवा करते ती, तुला कोणी बी काय सांगणार आणि तू खरं बरं मानणार आणि भुंकणार. आता मला बी कोणी सांगितलं असेल संगीता वानखेडेनं दहा नवरे केले, लगेच मी सोशल मीडियावर भुकू का की ह्या बाईनं दहा नवरे केले? मी आधी त्याची सखोल चौकशी करेन की बाबा खरंच हिचं असं प्रकरण झालं. अगं तुझा व्हिडिओ व्हायरल झाला एक, हां ती पण सांगायचं राहिली, दुनिया ने हमको दिया क्या घंटा, आणि त्या व्हिडिओवर असं टाकलेलं होतं की संगीता वानखेडेनं दारू पिऊन नशेत बघा. मग मी लगेच नाही म्हणले की हिनं दारू पिली, समाजाला सांगत होते अहो दारू नाही पिली, तिनं मस्तीमध्ये व्हिडिओ बनवला. पण मी पण दिसत तर होतीस तू नशेत असल्यासारखं, तुझं अंग हलवणं, नशेत असल्यासारखं शांत बोलणं, पण तरी बी मला या काही लेडीजची इज्जत करायचं कळतं. पण तू सांगती की लेडीजची इज्जत तू स्वप्नात सुद्धा नाही येत बाई कधी तू लेडीजची इज्जत करत असशील म्हणून. आणि तू जेवढं माझ्याविषयी एक शब्द बोललीस ना तरी मी तुझी इज्जत काढणार, आणि एवढी काढणार जोपर्यंत जरांगे पाटील कसे चुकीचे आहेत हे पुरावे देत नाहीस. पुरावेनिशी बोल, मी कसं डायरेक्ट पुरावेनिशीच बोलते तसं बोल, विनाकारण कुणाला टार्गेट आणि बदनाम करू नको. आणि तू मराठा समाजाला फसवतीस आणि राहिलं तुला लोक बुधवार पेठेत आहे असं तसं कमेंट करतेत, तर तू स्वतः मराठा समाजाला बोलली होती की पुण्यात आंदोलनाला नाहीत आले सगळे बुधवार पेठेत गेले म्हणून. तू जर मराठीच्या लेकरांना बुधवार पेठेत लावतीस मग तुला ती कुठं बसवणार ग बाई? कारण तुला माहिती आहे ना बुधवार पेठची. हा हा एक विषय राहिला की मागच्या व्हिडिओत राहिलं सांगायचं की मी लॉजवर काम करते म्हणून मला सगळे तसेच दिसतात, ही तुझं म्हणणं होतं. तर तू बी बोलली होतीस की की मराठा समाजाचे लोक आंदोलनाला नाही तर इथं बुधवार पेठेत आलेत सगळे. मग तुझे विचार तसेच आहेत, म्हणजे तू बुधवार पेठेत गेलती का कधी म्हणून तुला सुचलं की मराठा समाजाचे पोरं तिथंच गेलते?
खरंच किती नालायक बाई आहे बाई, खरंच अशी बाई मी कुठंच बघितलेली नाही बरं का, खरंच नाही बघितली. बघ शेवट तुझी मर्जी. आणि तुला परत एकदा सांगते की मी खरंच वाट बघू नये, देवाची शपथ घेऊन सांगते, खोटं नाही बोलत. मी वाट बघू नये की तू माझं पोलीस स्टेशनला माझ्यावर खरंच केस करावी, माझं नाव देवं, म्हणजे मला सगळे पुरावे तिथं जमा करता येतील. आणि जो कोण तो नालायक माणूस आहे ना, त्याची आई बहीण किंवा कोण जे काय असेल ते, त्या व्यक्तीचा तपास मला तू लावून द्यायचा आहे. कारण तो गुन्हेगारापेक्षा तू गुन्हेगार जास्त आहेस. त्या आता मी माझा पुढचा व्हिडिओ त्याच्यावरच टाकणार आहे.